2700, 2900, 3000 रुपये. 3100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 5000 रुपया. 2700, 2900, 3000. 3100, 3200, 3300, 3500 रुपया, 3500, 3600 रुपया, 3651 रुपया, 3700 रुपया, 3700 रुपया, 2300 रुपया, 2351, 2400 रुपया, 51, 2500 रुपया, 2551 रुपया, 2600 रुपया, 2651 रुपया, 2700.
क्लीन है, क्लीन. 51 करा. क्लीन है, क्लीन है.
1351, 1400.
बरोबर, 1500.
1500.
बरं, क्लीन है.
51.
बरं, 16.
1600 रुपया.
80 रुपये.
5000.
7000 रुपये.
7000.
7000, 8000 रुपया.
9000.
9000 रुपया, 9000 रुपया, 9000 रुपये.
एक एक.
9100 म्हणा.
9100.
200.
9500.
600.
9600, 700, 800.
10,000.
10,000 रुपये, 10,100, 200, 300, 400 रुपये, 10,500, 600, 700 रुपया.
500.
व्हिडिओ.
11,000 रुपया, 11,000 रुपये, 11,000 रुपये विनोद. तर 500 रुपये.
600.
600, 700, 800 रुपये.
6000.
6100, 200, 300, 400 रुपये.
500.
7000 रुपये.
100.
7100, 200, 300 रुपये.
करा, ML करा.
7500 रुपया, 7500 रुपये विनोद. 3000, 3200, 3300, 34, 2700, 2900, 3000 रुपये. 3100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 5000 रुपया. 2700, 2900, 3000. 3100, 3200, 3300, 3500 रुपया, 3500, 3600 रुपया, 3651 रुपया, 3700 रुपया, 3700 रुपया, 2300 रुपया, 2351, 2400 रुपया, 51, 2500 रुपया, 2551 रुपया, 2600 रुपया, 2651 रुपया, 2700.
क्लीन है, क्लीन. 51. 51 करा. क्लीन है, क्लीन है.
1351, 1400.
बरोबर, 1500.
1500.
बरं, क्लीन है.
51.
बरं, 16.
1600 रुपया.
80 रुपये.
5000.
7000 रुपये.
7000.
7000, 8000 रुपया.
9000.
9000 रुपया, 9000 रुपया, 9000 रुपये.
एक एक.
9100 म्हणा.
9100.
200.
9500.
600.
9600, 700, 800 रुपये.
10,000.
10,000 रुपये, 10,100, 200, 300, 400 रुपये, 10,500, 600, 700 रुपया.
500.
व्हिडिओ.
11,000 रुपया, 11,000 रुपये, 11,000 रुपये विनोद. तर 500 रुपये.
600.
600, 700, 800 रुपये.
6000.
6100, 200, 300, 400 रुपये.
500.
7000 रुपये.
100.
7100, 200, 300 रुपये.
करा, ML करा.
7500 रुपया, 7500 रुपये विनोद. 3000, 3200, 3300, 34.